मानसिक त्रास होण्याची कारणे. मानसिक त्रास किंवा मानसिक आजार हा दिसत नाही, पण तो ज्याला झाला तो अतिशय त्रासून जातो. मानसिक त्रास हा असा आहे की जो एकदा झाला तर त्यातून बाहेर पडणे खूप कठीण आहे, पण अशक्य नाही. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, मानसिक त्रास किंवा मानसिक आजार आपल्याला झाला तर त्याला फक्त आपण स्वतः जबाबदार असतो. कारण एखाद्या गोष्टीवर किती विचार करावा हे फक्त आपण स्वतः ठरवू शकतो, इतर कोणी नाही. आपण ठरवले तर आपण मानसिक त्रास पूर्णपणे बंद करू शकतो. मानसिक आजार होण्याची बरीचशी कारणं नाहीत. या कलियुगामध्ये वाढत्या अपेक्षा, दगदगीचे जीवन किंवा फसवणूक, धोका देणे, त्याचबरोबर जवळच्या व्यक्तीने त्रास देणे यासारखे अनेक कारणं आहेत की ज्यामुळे माणूस अतिविचार करायला सुरू करतो. ज्याच्याकडे सर्व काही आहे तो देखील विचार करत आहे आणि ज्याच्याकडे काही नाही तो देखील विचार करत आहे आणि अतिविचार करण्याच्या सवयीमुळेच मानसिक त्रास होत असतो. मानसिक त्रास हा आपल्या मनाला होणारा आजार आहे. हा आजार कोणीही बरा करू शकत नाही. हा आजार पूर्णपणे बंद करण्यासाठी फक्त न फक्त आपण स्वतःच प्रयत्न करणे गरजेचे असते, कारण आपला स्वतःच्या चुकीमुळेच आपण मानसिक आजाराचे शिकार होत असतो. ते कसे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मानसिक त्रासाची कोणती लक्षणे आहेत, कसे ओळखावे की मानसिक त्रास आपल्याला आहे, तेच या व्हिडिओमध्ये पाहूया. अलीकडच्या लोकांना भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टी विसरता येत नाहीत. उदाहरणार्थ एखादा अपघात, एखादी व्यक्ती सोडून जाणे किंवा एखाद्या व्यक्तीने फसवणे अशा अनेक गोष्टींमुळे मानसिक त्रास सुरू होतो. भूतकाळातील गोष्टी आठवून आपण सतत त्याच गोष्टी उगाळत बसतो, त्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होतो. त्याच आठवणींमध्ये गुंतून राहणे म्हणजेच मानसिक आरोग्य बिघडवणे होय. भविष्यकाळाची चिंता हे तर कित्येक लोकांमध्ये मानसिक त्रासाचे लक्षण दिसून येते. माझं कसं होईल, माझं काम होईल की नाही, मी आपल्याशी होईन की नाही, अशा अनेक भविष्यातील गोष्टींचा विचार करून आपण मानसिक आजाराला आमंत्रण देत असतो. भविष्याची चिंता प्रत्येकाला असते, पण प्रमाणाबाहेर सतत चिंता करणे म्हणजे स्वतःच्या आरोग्याला घातक ठरते. आपल्या जवळच्याच व्यक्तीकडून आपली फसवणूक झाली तर त्या व्यक्तीचा विचार करून आपण सतत उदास राहू लागतो. उदाहरणार्थ आपल्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आपल्याला मुद्दामहून त्रास देत असेल, आपण त्याला उत्तर देऊ शकत नसेल तर आपली मनात घुसमट सुरू होते. आपल्या जवळच्या व्यक्तीकडून होणाऱ्या त्रासामुळे आपण मानसिक आजाराचे बळी पडू शकतो, कारण जवळच्या व्यक्तीला आपण प्रतिउत्तर देऊ शकत नाही, भांडण करू शकत नाही. त्यामुळे अशा गोष्टी आपल्या मनावर घर करून राहतात आणि त्या गोष्टी सतत आठवत राहतात आणि अशा गोष्टींमुळेच आपल्याला मानसिक त्रास सुरू होतो.
आपण जिथे काम करतो तिथे आपल्यावर अतिप्रमाणात हुकुमशाही होत असेल किंवा आपल्या मर्जीविरुद्ध सर्व काम होत असेल किंवा आपल्या मनाविरुद्ध आपल्याला काम करावे लागत असेल तरीसुद्धा आपल्या मनाची घुसमट होते. काही गोष्टी किंवा काही काम आपल्या मनाविरुद्ध झाल्यामुळे आपल्या मनाची अवस्था चलबिचल होऊन आपण अतिविचार करायला सुरू करतो आणि याच घुसमटीमुळे आपल्याला मानसिक त्रास सुरू होतो. लहान लहान गोष्टींवरून चिडचिड करणे, प्रत्येक गोष्टीचा रागराग करणे हे मानसिक त्रासाचेच लक्षण आहे. काम करण्याची इच्छा संपणे, सतत आळस येणे, समोरची व्यक्ती आपल्याला एखादे काम सांगत असेल तर त्या व्यक्तीचे चिडचिड करून भांडण काढणे, मनामध्ये सतत एखाद्याबद्दल तिरस्कार निर्माण होणे हे मानसिक त्रासाचेच लक्षण आहे. झोप लागत नाही. जर तुम्ही रात्री नीट झोपू शकत नसाल तर तुम्ही मानसिक आजाराने ग्रस्त असल्याचा हा संकेत असू शकतो. जर तुम्हाला वारंवार झोप लागणे किंवा नंतर झोप येत नसेल तर तुम्ही यापैकी एका डॉक्टरकडे जावे. भूक न लागणे. तुम्हाला जेवायची इच्छा नसेल किंवा खाण्याची इच्छा नसेल तर तुम्हाला काही मानसिक त्रास होत असेल. चिंता आणि नैराश्यामुळे भूक मंदावते. जीवनात रस नाही. दुःखी आणि नैराश्याने ग्रासलेल्या लोकांना काहीही करण्यात आनंद वाटत नाही. त्यांना मित्रांच्या सहवासाचा आनंद घ्यायचा नसतो. रोजची कामे करताना त्यांना उत्साह किंवा आनंद मिळत नाही. शारीरिक समस्यांचा अनुभव घेणे. मानसिक आजाराचे सर्वात महत्त्वाचे लक्षण म्हणजे तुम्हाला शारीरिक त्रासही होईल. तुम्हाला जठरासंबंधी लक्षणे, हृदयगती वाढणे, डोकेदुखी, चक्कर येणे इत्यादी अनुभव येऊ शकतात. थकवा आणि अशक्त वाटणे. जर तुम्हाला दिवसभर थकवा आणि अशक्तपणा जाणवत असेल आणि उठून कामावर जाण्याची इच्छा नसेल तर तुम्हाला काही मानसिक समस्या असू शकतात. भावनांमध्ये बदल. मानसिक आरोग्य ठीक नसलेल्यांना दैनंदिन आयुष्यात दुःख, चिडचिड, राग, अस्वस्थता, भीती वाटू शकते. पूर्वी ज्या गोष्टींचा आनंद घ्यायला आवडायचा त्यामध्ये रस कमी होऊ शकतो. काही वेळा त्यांच्या मूडमध्ये लक्षणीय बदल पाहायला मिळू शकतात. व्यायाम न करणे. आरोग्य चांगले राहण्यासाठी प्रत्येकाला व्यायामाची गरज असते आणि तो केलाच पाहिजे, तरच आपले आरोग्य चांगले राहते. उदाहरणार्थ, दररोज थोडा वेळ ध्यान करणे गरजेचे असते. ध्यानामुळे आपले मन शांत राहते आणि आपले विचार सकारात्मक करू शकतो. आपण स्वतःबद्दल विचार करू शकतो. ध्यान करत असताना चांगल्या चांगल्या गोष्टीची पुनरावृत्ती केल्याने आपला दिवस सकारात्मक जातो. ज्या व्यक्तीला मानसिक त्रास आहे त्याच व्यक्तीला या त्रासाची तीव्रता समजू शकते. जो मानसिक रुग्ण आहे त्याला जगातील कोणताच आनंद अनुभवता येत नाही.
सतत विचार करण्याच्या सवयीमुळे मानसिक आजार होतो. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर यापैकी कोणते लक्षण स्वतःमध्ये दिसत असेल तर योग्य वेळेला स्वतःला त्या विचारातून बाहेर काढा. आनंदी राहायला शिका. योग्य वेळेला डॉक्टरांचा सल्ला घ्या. निसर्गाच्या सानिध्यात राहा. मानसिक त्रास कमी करण्यासाठी काय केले पाहिजे ते जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.